संत मुक्ताई पालखी आजोळमध्ये दाखल. बीडमध्ये आजोबा गोविंदपंत आणि नातीची होणार भेट. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातून दिंड्या पंढरपूरच्या दिशेनं निघालेल्या आहेत. यात मुक्ताईनगर येथून निघालेली आदिशक्ती संत मुक्ताईच्या पालखीचे आज बीड शहरात आगमन झाले. बीडकरांनी मोठ्या उत्साहात पालखीचं स्वागत केले. बीड हे संत मुक्ताबाईंचं आजोळ असल्याप्रमाणे परंपरेप्रमाणे संत मुक्ताईची पालखी दोन दिवस बीडमध्ये मुक्कामी असणार आहे. त्यानंतर पालखीचं प्रस्थान पंढरपूरच्या दिशेनं होईल. आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये वैष्णवांचा मेळावा भरत असतो. आषाढी वारीची वर्षभर वारकरी मंडळी आतुरतेनं वाट पाहत असतात. आता आषाढी एकादशी पंधरा दिवसांवर आलेली असून भाविक पंढरपूरमध्ये दाखल होऊ लागलेले आहेत. दरवर्षी परंपरेनुसार राज्यातील वेगवेगळ्या भागातून पालखी निघत असते. यात आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराज, देहू इथून संत तुकाराम महाराज, मुक्ताईनगर येथून आदिशक्ती मुक्ताई पालखी निघत असते. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी येथून निघणारी संत मुक्ताई पालखी सहा जूनला पंढरपूरकडे जाण्यासाठी मार्गस्थ झाली. तेहतीस दिवसांचा सातशे पन्नास किलोमीटरचा पायी प्रवास करत पालखी पंढरपूरमध्ये दाखल होत असते. आज या पालखीचे बीडमध्ये आगमन झालेलं असून बीड येथे संत मुक्ताबाई यांचे आजोळ असल्याने या ठिकाणी आजोबा आणि नातीची भेट होत असते. त्यामुळे पालखी दोन दिवस बीडमध्ये मुक्कामी राहत असते. Bureau report, S B N Marathi.